नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. काँग्रेसला फार वाईट दिवस आहेत हो. काय होतंय बघा, सध्या काँग्रेस ना सायलेंट मोडवरती आहे. बघा, एकूण ऑब्झर्वेशन करायचं आणि त्यानुसार सावकाशीनं जायचं असं काँग्रेसला करावं लागतंय. कारण कधी नव्हे इतका निचांकी आकडा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा आला. केवळ सोळा जागा आहेत. प्रदेशाध्यक्षपद नाना पटोले म्हणाले की मला राहायचं नाही, कोणाला संधी द्या. आणि मग नावं चर्चेत पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, अमित देशमुख, सतेज पाटील, विश्वजित कदम, भरपूर नावं चर्चेत होती. पण असं सांगतात की काँग्रेसचे जे श्रेष्ठी आहेत राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी ठरवलं काय होतं की साखर सम्राटांना संधी द्यायची नाही, शिक्षण सम्राटांना संधी द्यायची नाही, जे तळागाळातून पुढे आलेले आहेत अशा माणसाला संधी द्यायची. आणि बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती करण्यात आली प्रदेशाध्यक्ष म्हणून. कारण ते जिल्हा परिषद मेंबर होते दोन वेळा, त्याच्यानंतर ते आमदार झाले, आता ते आमदार पण नाही आहेत. की जे वेळ देतील संघटनेमध्ये, सगळ्या ठिकाणी फिरतील, सामान्य माणसाला मध्ये मिसळणारा माणूस पाहिजे असा निकष त्याला लावला गेला असं सांगितलं जातं. आता हर्षवर्धन सपकाळ हे प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्ती झाल्यानंतर ते कोण आहेत, कुठले आहेत अशी चर्चा सुरू झाली. ते विदर्भातले आणि नाना पटोलेंच्या पठडीतले आहेत असं सांगितलं जात आहे. आता हा जो एक निर्णय झाला ना, त्याचं काय होणार आहे पुढे, त्यांना कसा प्रतिसाद मिळेल, प्रत्येक ठिकाणी त्यांचं आगत स्वागत तर करतील पण त्यांना कितपत मान देतील, त्यांचं कितपत ऐकतील हे काळ ठरवणार आहे. आपल्याकडे तर एक नव्या रोगाची चर्चा आहे, सेल्फ इम्युन डिसीज. म्हणजे आपल्या शरीरामध्ये ज्या पांढऱ्या पेशी असतात त्या रोगप्रतिकारक शक्ती त्यांच्यामध्ये असते. म्हणजे एखाद्या रोगाने जर प्रवेश केला मध्ये शरीरात तर पांढऱ्या पेशी त्याच्यावरती तुटून पडतात. पण हा जो नवा रोग आहे ना, पांढऱ्या पेशीच या शत्रू पक्षासारखं आपल्यावरतीच तुटून पडतात. म्हणजे ज्यांनी संरक्षण करायचं तेच आक्रमण करायला लागते, असा तो प्रकार आहे. आणि यामुळं मग शरीरातले अवयवच्या अवयव निकामी होतात. काँग्रेसला या रोगाने सध्या पछाडलाय. आपल्याकडे म्हटलं जातं ना, जेव्हा दोस्तच दुश्मनासारखे वागायला लागतात तेव्हा मग वेगळ्या दुश्मनाची गरज असतच नाही. काँग्रेसच काँग्रेसचा शत्रू होती आहे हे वर्षानुवर्ष आहे, पण या वेळेला त्याचं मोठं रूप दिसून आलं.
आणि त्यातनं मग ह्या सगळ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती जे हर्षवर्धन सपकाळ आत्ता आहेत ते कसं काम करतील? कारण नाना पटोलेंच्या बद्दल असं म्हटलं जात होतं की नाना करते प्यार तुम्ही से हो कर बैठे, करना था इंतजार, असं सगळ्या गोष्टी. पण नानानी नन्नाचा पाढा जो सुरू केला ना, नाही म्हणजे नाही. आणि त्यामुळे मग हर्षवर्धन सपकाळ हा नवा चेहरा काँग्रेसने समोर दिलाय. आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या वेळेला हर्षवर्धन सपकाळ आपली प्रतिमा कशी लोकांपर्यंत नेतील, सामान्य कार्यकर्त्यांमध्ये काँग्रेसच्या कसा आत्मविश्वास वाढवतील, या सगळं आता काळ ठरवेल. पण सध्या तरी काँग्रेस सायलेंट मोडवरती असल्यामुळे ती नेमकी अडचणीत आलेली आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.